भारताच्या बदललेल्या या महत्त्वाच्या कायद्याबाबत भारतीय नागरिकांना माहिती असणं आवश्यक आहे. आज म्हणजे 1 जुलै 2024 पासून हे नवे कायदे अंमलात येत आहेत. 15 वर्षापेक्षा कमी असलेले लोक, 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक आणि अपंग किंवा गंभीर आजार असलेल्या लोकांना आता पोलीस ठाण्यात येण्यापासून सूट दिली गेली आहे. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांना शिक्षा देणं एवढाच उद्देश न ठेवता पीडितांना न्याय देण्याच्या हेतूने भारतीय कायद्यात बदल करण्यात आलेला आहे. आज म्हणजे 1 जुलै 2024 पासून हे नवे कायदे अंमलात येत आहेत. आजपासून भारतीय दंड विधान म्हणजे इंडियन पिनल कोड पूर्णपणे संपुष्टात आले आहे, तर ती जागा आता दुसऱ्या कायद्याने घेतली आहे. नवीन फौजदारी कायदे सोमवारपासून म्हणजे आजपासून 1 जुलैपासून देशभरात लागू होत आहेत, जे भारताच्या गुन्हेगारी न्यायव्यवस्थेत व्यापक बदल घडवून आणतील आणि वसाहती काळातील कायदे संपुष्टात येतील. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय साक्ष अधिनियम 2023 आणि भारतीय नागरिक सुरक्षा कायदा 2023 हे तीन नवीन फौजदारी कायदे आता आपल्या संसदेनं नव्यानं तयार केलेले आहेत. आज म्हणजे 1 जुलै 2024 पासून हे कायदे आता देशात लागू होत आहेत. भारताच्या बदललेल्या या महत्त्वाच्या कायद्याबाबत भारतीय नागरिकांना माहिती असणं आवश्यक आहे. या नवीन कायद्यानुसार 0 FIR, पोलिसाकडं ऑनलाईन तक्रारी दाखल करणं, SMSद्वारे समन्स पाठवणं आणि सर्व जघन्य गुन्ह्याच्या गुन्हेगारीत घटनास्थळाची व्हिडिओग्राफी अनिवार्य यासारख्या तरतुदींसह आधुनिक न्यायप्रणाली देखील या कायद्यामुळे आता स्थापित होईल. नवीन कायदे न्याय देण्यास प्राधान्य देतील अशी अपेक्षा आहे. या कायद्यामध्ये काही विद्यमान सामाजिक वास्तव आणि गुन्ह्यांना सामोरे जाण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेत अंतर्भूत आदर्श लक्षात घेऊन त्यांना प्रभावीपणे हाताळण्यासाठी एक यंत्रणा देखील प्रदान करण्यात आलेली आहे. ब्रिटिश काळातील कायद्याने दंडात्मक कारवाईला प्राधान्य दिलेलं आहे, तर हे नवीन कायदे न्याय देण्यास प्राधान्य देतील. हे कायदे भारतीयांनी, भारतीयांसाठी आणि भारतीय संसदेने बनवलेले आहेत. या नवीन कायद्यानुसार खटला पूर्ण झाल्यानंतर 45 दिवसाच्या आत फौजदारी खटल्याचा निकाल येईल आणि पहिल्या सुनावणीच्या 60 दिवसाच्या आत आरोप निश्चित केले जातील. नवीन कायद्यात राजद्रोहाची जागा देशद्रोहानं घेतलेली आहे. बलात्कार पीडितेचे जबाब महिला पोलीस अधिकारी तिच्या पालक किंवा नातेवाईकांच्या उपस्थितीत नोंदवतील आणि वैद्यकीय अहवाल अवघ्या 7 दिवसात द्यावा लागेल. नवीन कायदे संघटित गुन्हेगारी आणि दहशतवादाची कृत्ये परिभाषित करीत आहेत. राजद्रोहाच्या जागी देशद्रोह असा बदल करण्यात आलेला आहे. सर्व शोध आणि जप्ती ऑपरेशनची व्हिडिओग्राफी करणं हे नव्या कायद्यानुसार अनिवार्य करण्यात आलेलं आहे.
महिला आणि बालकांच्या विरुद्धच्या गुन्ह्याचा एक नवा अध्याय आता जोडला गेलेला आहे. लहान मुलांची खरेदी विक्री हा जघन्य गुन्हा करण्यात आलेला आहे आणि अल्पवयीन मुलीवरील सामूहिक बलात्कारासाठी फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. ओव्हरलॅप विभागांचे विलिनीकरण आणि सरलीकरण केले गेले आहे. आजवर भारतीय दंड संहितेत 511 कलमं होती, आता ती केवळ 358 असतील. अल्पवयीन मुलीवर बलात्कार, लिंचिंग, स्नॅचिंग इत्यादी प्रकरणे नोंदवली जातात, परंतु अशा घटनांना सामोरे जाण्यासाठी सध्याच्या भारतीय दंड संहितेत कोणत्याही विशेष तरतुदी नव्हत्या. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी भारतीय न्यायिक संहितेत तरतूद करण्यात आलेली आहे. हे तिन्ही कायदे न्याय, पारदर्शकता आणि निष्पक्षता यावर आधारित असल्याचं सांगण्यात आलं आहे. या नवीन कायद्यानुसार आता कोणतीही व्यक्ती पोलीस ठाण्यात न जाता इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे घटनेची तक्रार करू शकते. त्यामुळे गुन्हा नोंदवणे सोपे आणि जलद होणार आहे. पोलिसांच्याकडून तातडीनं कारवाई करणं आता शक्य होणार आहे. झिरो FIR यामुळं कोणतीही व्यक्ती आता कोणत्याही पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करू शकते. गुन्हा कुठंही म्हणजे कुठल्याही हद्दीत घडला असला तरी कुठल्याही पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून गुन्हा नोंद करता येणार आहे. यामुळं कायदेशीर कार्यवाही सुरू होण्यास होणारा विलंब तर दूर होईलच आणि तात्काळ गुन्हा देखील नोंदवला जाईल. नवीन कायद्यात मात्र एक मनोरंजक अशी बाब जोडण्यात आलेली आहे, ती म्हणजे अटक झाल्यास एखाद्या व्यक्तीला त्याच्या स्थितीबद्दल त्याच्या पसंतीच्या कोणत्याही व्यक्तीला माहिती देण्याचा अधिकार देण्यात आला आहे. यामुळं अटक करण्यात आलेल्या व्यक्तीला तात्काळ आधार मिळू शकेल. शिवाय अटक केलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना आणि त्याच्या मित्रांना महत्त्वाची माहिती सहज मिळावी यासाठी अटकेचा तपशील पोलीस स्टेशन आणि जिल्हा मुख्यालयात ठळकपणे प्रसिद्ध केला जाणार आहे. नवीन कायद्यामध्ये महिला आणि बालकावरील गुन्ह्याच्या तपासाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 महिन्यात तपास पूर्ण केला जाणार आहे. नवीन कायद्यानुसार पीडितांना 90 दिवसाच्या आत त्यांच्या केसची प्रगती नियमितपणे अपडेट करण्याचा अधिकार देखील या नव्या कायद्याने दिलेला आहे. या नव्या कायद्यानुसार महिला आणि बालकांच्या वरील गुन्ह्यातील पीडितांना सर्व रुग्णालयात मोफत उपचार किंवा प्रथम उपचार दिले जातील. ही तरतूद पीडितेला आवश्यक वैद्यकीय सेवा ताबडतोब मिळेल याची खात्री देते. आरोपी आणि पीडित दोघांनाही आता 14 दिवसांच्या आत FIR, police report, chargesheet statement, कबुली जबाब आणि इतर कागदपत्र मिळण्याचा अधिकार असणार आहे.
खटल्याच्या सुनावणीत अनावश्यक विलंब टाळण्यासाठी आणि वेळेवर न्याय देण्यासाठी न्यायालय खटल्याची सुनावणी जास्तीत जास्त 2 वेळाच तहकूब करू शकतात. नवीन कायदे साक्षीदारांची सुरक्षा आणि सहकार्य सुनिश्चित करण्यासाठी आणि कायदेशीर प्रक्रियेची विश्वासार्हता आणि परिणामकारकता वाढवण्यासाठी सर्व राज्य सरकारांना साक्षीदार संरक्षण योजना लागू करणं अनिवार्य करीत आहे. आता लिंगच्या व्याख्येत ट्रान्सजेंडरचाही समावेश होतोय, त्यामुळं सर्वसमावेशकता आणि समानतेला चालना मिळणार आहे. पीडितेला अधिक संरक्षण देण्यासाठी आणि बलात्काराच्या कोणत्याही गुन्ह्यात संबंधात तपासात पारदर्शकता आणण्यासाठी पोलिसांकडून ऑडिओ आणि व्हिडिओ या दोन्ही माध्यमातून पीडितेचे जबाब नोंदवले जाणार आहेत. महिला, 15 वर्षापेक्षा कमी असलेले लोक, 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक आणि अपंग किंवा गंभीर आजार असलेल्या लोकांना आता पोलीस ठाण्यात येण्यापासून सूट दिली गेली आहे. ते त्यांच्या घरीच राहतील. त्यांच्या निवासस्थानी किंवा घटनास्थळी पोलिसांची मदत त्यांना आता मिळू शकणार आहे. मित्रांनो, अशाच विविध माहितीसाठी, राजकीय घडामोडी, राजकीय विश्लेषण प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. खरं तर आपला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं तुम्हाला मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.